मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या तंटाघरामध्ये अभिजित दादा सावंत आपलं जबरदस्त असं फ्रस्ट्रेशन काढताना दिसणार आहे. पूर्ण आठवडा किंवा हे दोन्ही आठवडे ज्या पद्धतीने अरबाज हा निकीला आणि अभिजितला टार्गेट करत होता ना की तुमच्यामध्ये काहीतरी आहे, तर हे जे काही सगळं फ्रस्ट्रेशन होतं ना पूर्ण 2 आठवड्याचं, तर इथे तो तंटाघरामध्ये काढताना दिसतोय. आणि ज्या पद्धतीने अभिजित बोलत होता ना की एखादा मुलगा आणि मुलगी बोलत असेल तर त्यांच्यामध्ये दुसरं काही नसेल, निखळ मैत्रीसुद्धा असू शकते ना, तीच तीच एखादी गोष्ट सतत बोलत राहणं याला सुद्धा काहीतरी लिमिट असतं, असं म्हणत अभिजित दादा सावंत त्या हातोड्याने जबरदस्त असं फ्रस्ट्रेशन काढताना दिसतोय. मित्रांनो, काय आहे ना, अभिजितचं हे जे काही फ्रस्ट्रेशन काढणं ना ते सुद्धा योग्य आहे. बघा, कारण नसताना या अरबाज आणि निखीच्या या खोट्या प्रेम कहाणीत त्याला ओढलं जातं आणि अक्षरशः बदनाम केलं जातं आणि हे सत्य आहे. बघा, हा जो अरबाज आहे ना, हा अरबाज पूर्वी स्प्लिट विला या रियालिटी शोमध्ये सुद्धा होता आणि निखिला ज्या पद्धतीने तो सध्या प्रेमाच्या जाळ्यात ओढतोय तसा तिकडे सुद्धा प्रयत्न त्याने केला होता. आणि याचा एक मी काल व्हिडिओ बघितला, याच्यामध्ये ज्या पोरीला याने जाळ्यात ओढलेलं होतं ती मुलगी काय सांगत होती की याचं ऑलरेडी बाहेर लफडं आहे किंवा इन the sense त्याची गर्लफ्रेंड आहे आणि त्या दोघांचे व्हिडिओ सध्या ना सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतात. तर ज्या पद्धतीने त्याने स्प्लिट विलामध्ये केलं तसं तो या बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये सुद्धा करण्याचा प्रयत्न करतोय. आणि निकी तांबोळीचं सांगायचं झालं ना तर निकीसुद्धा अशीच आहे. बिग बॉस 14मध्ये सुद्धा तिने तसंच केलं होतं. तिकडे तो कुमार सानूचा मुलगा होता, त्याला आपल्या जाळ्यामध्ये ओढलं होतं आणि बाकीच्या 2-3 मुलांनासुद्धा ती जाळ्यामध्ये ओढत होती आणि आत्तासुद्धा ना तसंच काहीसा प्रयत्न इथे केला आहे. बघा, यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रेम नाही आहे. मला असं वाटतं ना की त्याने ही पूर्ण स्ट्रॅटेजी प्लॅन केलेली आहे आणि हे लोकांना तसा गेम खेळण्याचा प्रयत्न करतात. आता हा अरबाज आहे. अरबाजला त्या दिवशी रात्री ती जान्हवी किल्लेकर सांगताना दिसत होती की निकी मला सांगत होती की हा आपल्या पास्टबद्दल फ्युचरबद्दल काहीच सांगत नाही, त्याच्या मनामध्ये प्रेम आहे तर तो प्रेम व्यक्तही करत नाही. यावरती अरबाज काय स्पष्टीकरण देतो की बघ, इकडे सगळे कॅमेरे आहेत, मी माझ्या रिलेशनशिपबद्दल लगेच कसं काय बोलू, कॅमेऱ्यामध्ये सगळं कैद होईल आणि सगळं बाहेर जाईल. मित्रा, जर तुझं खरंच प्रेम असेल निकीवरती ना तर तू व्यक्त हो ना. कॅमेरे थ्रू लोकांपर्यंत काय जाईल ते पुढचं पुढे बघू, पण खरंच तुझ्यामध्ये जर प्रेम असेल तर व्यक्त कर. हे जे खोटं प्रेमाचं नाटक करून त्या बिचाऱ्या अभिजित सावंतला काही नसताना, मला असं वाटतं ना की त्या अभिजित सावंतच्या मणिधानी पण नसेल की त्या निकीवरती माझं प्रेम असेल की XYZ, काहीच नाही आहे. तो क्लिअर कट माणूस आहे आणि मला असं वाटतं ना की तो सच्चा आहे, जे काय ते रिअल आहे. त्यांची कदाचित चांगली मैत्री असू शकते, पण अरबाज ज्या पद्धतीने त्यांचं ते नातं दाखवण्याचा प्रयत्न करतोय ना तर हे खूप चुकीचं आहे. आता अरबाज आजच्या त्या व्हिडिओमध्ये काय रिॲक्शन देतो हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. मला असं वाटतं ना की अरबाज आणि निकीच्या या फेक लव्ह स्टोरीमध्ये अभिजित सावंतला उगाच ओढलं जातंय आणि बदनाम केलं जातंय. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.